धामणगाव बढे आणि पिंपळगावदेवी मंडळामध्ये मोताळा तालुक्यामध्ये काल रात्री खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामध्ये या दोन्ही मंडळामध्ये असलेली जी काही गावं आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. सिंदखेड या गावाच्या मध्ये आपण हे शेतीचं नुकसान झालेलं पाहतोय. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहेत. आमची शासनाला विनंती आहे की आधीच शेतकरी पिकांना कुठल्याही प्रकारचा चांगला रास्त भाव नसल्यामुळे अडचणीत आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला शेतीवरचा खर्च वाढत चालला आहे. अशा संकटात असताना पुन्हा आता हे आसमानी संकट हे शेतकऱ्यावर ओढवलं आहे. या परिस्थितीमध्ये शासनाने तातडीने पंचनामे करून तात्काळ मदत ही शेतकरी बांधवांना जाहीर केली पाहिजे.
हे बघा मॅडम, पूर्ण नुकसान झालेलं आहे. हे सोडलं तर पूर्ण झालं, कोणत्याच कामात राहिलं नाही.
गेलं
ठिबक गेली पूर्ण, नापीक जमा पण सगळी पाईपच चालली गेली आहे.
गेलं, माती गेलं, पॅक गेलं,
पण शेतकरी, माझ्या शेताचं पूर्ण या मकाचं या पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि माझं कुटुंब सर्व याच्याच भरोश्यावर आहे. आज अशी परिस्थिती आहे की बा काय करावं ते कळत नाही. शासनानं काहीतरी बा याच्यामध्ये आम्हाला मदत द्यायला पाहिजे अशी माझी शासनाला विनंती आहे.
परवा रात्री मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी आणि धामणगाव बढे मंडळाच्या अंतर्गत जी गावं येतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या ठिकाणी लपाली असेल, त्याचबरोबर रिधुरा असेल, सिंदखेड असेल, या काही गावांमध्ये तर अक्षरशः शेतीची शेती वाहून गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतीचं पिकांचं नुकसान झालं आहे. मका आहे, कपाशी आहे, अक्षरशः शेतामध्ये ही सगळी पिकं झोपून गेलेली आहेत, प्रचंड आणि दुर्दैवाने अजूनही या सगळ्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे होत नाही. शासनाने कुठेतरी या निसर्गाने मोठा प्रकोप केला, शासनाने कुठेतरी ठेवून, संवेदनशीलता ठेवून या ठिकाणी तातडीने सर्वे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली.
आता उद्या ते काही काही जे वावर.